तर आपण पाहत आहोत संत शेख महंमद महाराज यांचं चरित्र आणि त्या चरित्रातील त्यांच्या जीवनातील जे चमत्कारिक प्रसंग आणि ते आख्यायिकेच्या स्वरूपात समाजमनात रुजले. अनेक साहित्यिकांनी आख्यायिकाच्या स्वरूपात आख्यायिका लिहिल्या आणि आजही संत शेख महंमद महाराज यांच्यावर निष्ठा असणारा, श्रद्धा असणारा भक्त तो आवडीने त्या कथा एकमेकांना सांगत असतो. जो कोणी नवीन पाहुणा येईल किंवा वाहेरा या ठिकाणी, श्रीगोंदा या ठिकाणी जो कोणी येईल त्याला या शेख मोहम्मद महाराजांच्या आख्यायिका ऐकवल्या जातात. ह्या आख्यायिका ऐकून तो ऐकणाराही भारावून जातो आणि एवढे मोठे महान संत या महाराष्ट्राच्या भूमीत झाले आणि खरोखर तो दर्शन घेऊन धन्य होतो, त्या गादीपुढं नतमस्तक होतो. अशीच आपली आजची कथा आहे, योगसंग्राम ग्रंथ कोरडा निघाला. पहा, बऱ्याचशा संतांच्या ज्या कथा आहेत त्यांच्या भक्तांनी, त्यांच्यावर श्रद्धा असणाऱ्या शिष्यांनी त्या लोकांपर्यंत पोहोचल्या. अशीच ही कथा योग ग्रंथ कोरडा निघाला. हा शेख मोहम्मद महाराज यांनी योगसंग्राम ग्रंथ आणि ग्रंथास मान्यता प्राप्तीसाठी तो ग्रंथ काशी येथे पाठवला. त्या काळात अशी प्रथा होती, ज्यावेळेस ग्रंथ लिहिला जायचा त्यावेळेस त्याला धर्मपीठाची मान्यता लागायची आणि तो काशीला पाठवला जायचा आणि काशीहून आल्यानंतर तो जनसामान्यासाठी वाचनासाठी उपलब्ध व्हायचा. आणि शेख मोहम्मद महाराजांचा हा योगसंग्राम ग्रंथ काशीच्या ब्राह्मणाकडे पाठवला. पण काशीचा जो ब्राह्मण होता तो षडशास्त्री ब्राह्मण, तो अहंकारी होता आणि तो इतका अहंकारी होता की आपल्यासारखा ज्ञानी, माझ्यासारखा ज्ञानी मीच आहे असा त्या ब्राह्मणाला गर्व होता. आणि मग त्याने त्या योगसंग्राम ग्रंथावरील शेख मोहम्मद महाराजांचं नाव वाचलं आणि त्याने तो ग्रंथ नदीत फेकून दिला. नदीत फेकून दिल्यानंतर तो म्हटला, मुसलमानाची वाणी न ऐकावी कानी, अशा प्रकारचा तो ग्रंथ उचलून नदीत फेकला. आणि हे शेख मोहम्मद महाराजाला अंतर्यामी कळालं की आपला ग्रंथ ब्राह्मणाने नदीत फेकून दिलेला आहे. मग शिष्य आणि सांगितलं की तो ग्रंथ माघारी घेऊन या. आणि ते ग्रंथ आणण्यासाठी त्या ब्राह्मणाकडे गेले आणि विचारलं की आमचा ग्रंथ आम्हाला परत करा. आणि त्याने तो गर्विष्ठ ब्राह्मणाने सांगितलं, मी तो नदीत फेकून दिला. आणि मग ते पुन्हा नदीकडे गेले आणि नदीत पाहिल्यानंतर चमत्कार असा की तो ग्रंथ नदीत जसच्या तसा वर तरंगत होता, तो भिजला नव्हता. आणि ही बातमी त्या षडशास्त्री ब्राह्मणाला कळाली आणि त्याने जाणलं की ज्यांनी हा ग्रंथ लिहिला ते शेख मोहम्मद महाराज हे साधारण व्यक्तिमत्व नाही, ते योगी आहेत, सिद्ध पुरुष आहेत आणि पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त आहेत. आणि मग तो ग्रंथाचं त्याने दर्शन घेतलं आणि शेख मोहम्मद महाराजांना शरण आला. आणि अशा ह्या चमत्कारिक कथा शेख मोहम्मद महाराजांच्या वेगवेगळ्या कथा आहेत, आख्यायिका आहेत. परंतु एक गोष्ट लक्षात येते की तो ग्रंथ योगसंग्राम ग्रंथ ज्यावेळेस काशीला नेला त्यावेळेस हे मात्र सिद्ध झालं की तिथल्या ज्या धर्मपीठाने सुद्धा हा योगसंग्राम ग्रंथाचं महत्त्व मान्य केलं आहे. या कथेतून आपल्याला लक्षात येत असेल की योगसंग्राम ग्रंथाची महती किती आहे. आणि तो ग्रंथ पहा, त्या ग्रंथ तर असा आहे की 18 अध्यायाचा तो ग्रंथ आहे, 2300 ओव्या आहेत. आणि त्या ओव्या वाचल्यानंतर शेख मोहम्मद महाराजांची विचाराची आणि जी कक्षा होती, आजही ते विचार, त्या ओव्या तंतोतंत आपल्या जीवनाला लागू पडतात असा तो योग संग्राम ग्रंथ आहे. म्हणून या संतांचं साहित्य जर वाचलं तर नक्कीच आपल्या जीवनात बदल झाल्याशिवाय राहणार नाही. ही झाली योग संग्राम ग्रंथाची कथा. तशीच दुसरी कथा आहे तेलीनबाईची कथा. पहा, एक तेलीनबाई म्हणजे तेल विकण्याचा व्यवसाय करणारा एक व्यापारी होता. त्याची पत्नी ही तेलीनबाई. ती दररोज श्रीगोंद्याजवळच श्रीगोंद्यात शेख मोहम्मद महाराजांच्या दर्शनाला जायची आणि दर्शन झाल्यानंतर तिथं सत्संग व्हायचा आणि शेख मोहम्मद महाराज प्रवचनातून आपल्या भक्तांना जीवनविषयक तत्वज्ञान सांगायचे. जीवन कसं जगायचं, भक्ती कशी करायची, हा ज्ञानमार्ग शेख मोहम्मद महाराज आपल्या सत्संगातून भक्तांना सांगत होते. परंतु आपली पत्नी सत्संगाला जाते, प्रवचनाला जाते हे मात्र त्या व्यापाऱ्याला माहीत नव्हतं. एक दिवस तो व्यापारी व्यापार करून दुपारी घरी आला आणि घरी आल्यानंतर तर तो पाहतोय की आपली पत्नी इथं नाही. परंतु पत्नीला लक्षात आलं की पती जर लवकर आला <clears throat> तर आपल्याला तो बडबड करीन, म्हणून तीही घाई गडबडीने घरी आली. पाहती तर काय, पती घरी आलेला. मग पतीला राग आलेला, ही सत्संगाला गेली होती, प्रवचनाला गेली होती, राग आला. परंतु त्याला भूक लागल्यामुळं तो पाटावर जेवायला बसला. बायकोने जेवण वाढलं आणि तो रागरागच म्हटला, कशाला प्रवचनाला त्या सत्संगाला जात असती, बुवाची बुवाबाजी आणि पोट भागवतो तांदूळ गव्हावरी, असं त्याने शेख मोहम्मद महाराजांना हिनवलं आणि म्हटला, इथून पुढं तू जायचं नाही. आणि दुसऱ्या दिवशी तर त्याने असं केलं की मी बाहेर गावी चाललोय, त्याने बायकोला आत ठेवलं आणि बाहेरून कुलूप लावलं आणि कुलूप लावलं आणि तो निघून गेला. एक दिवस झालं, परंतु 2-3 दिवस ती काय प्रवचनाला सत्संगाला गेली नाही पत्नी. परंतु एक दिवस तो म्हटला, आता इथून पुढे जायचं नाही. परंतु तो व्यापारासाठी गेला आणि बायकोने काय केलं, घराला कुलूप लावलं आणि सत्संगाला शेख मोहम्मद महाराजांच्या प्रवचनाला गेली. प्रवचन ऐकलं आणि घाई गडबडीत पुन्हा घरी आली तर पाहती काय, आपला पती घरी आलेला आणि पतीला जेवायला वाढलं. आणि मग पतीला जेवायला वाढताना तिला वाटलं की पती आता रागवन, तो रागवलेलाच होता, तो रागात बोलणार. आणि तिच्याकडे पाहिलं तर ती आपली पत्नी आहे का त्याला ओळखूच ना, कारण ती एक म्हातारी दिसत होती. आणि मग तिलाच विचारतो तो, तू कोण आहेस? ती म्हणते, अहो मी तुमची पत्नी आहे. तो म्हणतो, नाही नाही, हे दुसरंच कोणीतरी दिसतंय. मग त्याच्या लक्षात आलं की आपण एकदा बोलता बोलता म्हटलो होतो की हे kirtan म्हणजे तू प्रवचनाला जाते, कीर्तनाला जाते, सत्संगाला जाते, तर तू काय म्हातारी आहेस काय? आणि असं म्हटल्यामुळं ही शेख मोहम्मद महाराजांनी एक प्रकारे आपल्याला चमत्कार दाखविला आहे. आणि मग तो म्हटला, चल मलाही बरोबर यायचंय. आणि तिथं गेल्यानंतर शेख मोहम्मद महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर तो म्हटला, महाराज माझं चुकलं, मला माफ करा. आणि असं म्हटल्याबरोबर त्याने आपल्या पत्नीकडे पाहिलं तर पुन्हा ती आपली पत्नी पूर्वीची होती दिसायला लागली. आणि हा शेख मोहम्मद महाराजांचा चमत्कार त्याच्या लक्षात आला. आणि मग शेख मोहम्मद महाराज त्याला समजाविलं की प्रपंच करता करता परमार्थही केला पाहिजे.
आणि आपलं जीवन कसं जगायचं, आपल्याला जीवन कशासाठी मिळालं आहे हे जर जाणायचं असेल तर आपल्याला या सत्संगात यायला पाहिजे, प्रवचनात यायला पाहिजे, kirtan ऐकली पाहिजे. आणि मग त्याच्या लक्षात आलं की आपणही इतकी धावपळ करतो पण स्वतःसाठी जगत नाही, म्हणून ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस पती पत्नी दोघंही सत्संगाला येऊ लागले. शेख मोहम्मद महाराजांची वाणी ऐकून दोघंही तृप्त झाले आणि पुढं त्यांचा संसारही भरभराटीला लागला, संसारात त्यांच्या प्रगती झाली. मग अशा प्रकारची ही आख्यायिका आणि शेख मोहम्मद महाराज आपल्या भक्तांना, म्हणजे जी तेलीनबाई होती, शेख मोहम्मद महाराजांची भक्ती करीत होती, तिला कशा प्रकारे आपल्या नवऱ्याला शेख मोहम्मद महाराजांनी तिच्या नवऱ्याला समजावून सांगितलं आणि दोघंही सत्संगाला यायला लागले. अशा प्रकारचं कार्य, आख्यायिका, चमत्कार शेख मोहम्मद महाराजांचे आहेत. अशाच चमत्कार, कथा, त्यांचं साहित्य, त्यांनी घेतलेली समाधी हे आपण जाणून घेणार आहोत की शेख मोहम्मद महाराजांचं कार्य, विचार, प्रचार प्रसार व्हावा यासाठीचा हा अट्टहास आहे. आपणही या शेख मोहम्मद महाराजांच्या कार्यात, विचारात सहभागी होऊन हे संत साहित्य समाजापर्यंत जर गेलं तर नक्कीच आज खऱ्या अर्थाने समाजाला संत साहित्याची, संत विचाराची गरज आहे. आपण ज्यावेळेस संत विचार वाचतो, ऐकतो, त्यावेळेस लक्षात येतं की तो त्यांचा आत्मानुभव होता, तो आत्मसाक्षात्कार होता आणि हा आत्मसाक्षात्कार आज आपल्याला किती तंतोतंत लागू आहे. आपण जर त्या मार्गाने जर गेलो तर नक्कीच आपल्या जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्याला जो मार्ग सांगितला आहे संतांनी, तो मार्ग किती शाश्वत आहे, चिरकाल टिकणारा आहे, हे आपल्या लक्षात येईल. रामकृष्ण हरी.